ओम श्री स्वामी स्वरूपानंदाय नमहा. श्रोते हो, कालच्या भागाच्या अखेरीस आपण 15 डिसेंबर 1903 या दिवसाचे म्हणजे स्वामींच्या जन्मदिनाचे, जन्मवेळेचे वर्णन ऐकले. आज दुसऱ्या प्रकरणास सुरुवात करीत आहोत. प्रकरण 2. रामचंद्रा, अरे रामचंद्रा, महादेवा चला रे. ओसरीवरच्या झोपाळ्यावर बसून परशुराम पंतांनी नातवंडांना हाक मारली. ही त्यांची सर्वांना जवळ बसवून उजळणी म्हणून घ्यायची वेळ होती. गणू, महादेव, द्वारका, राजा सगळी मुलं येऊन बसली होती. पण धाकटा रामचंद्र कुठे दिसेना. तेव्हा पंतांनी विचारलं, द्वारके, अगो रामचंद्र कुठे आहे? आप्पा ना मगाशी तर होता अंगणात, विटी दांडू खेळत होता या राजाबरोबर. रे राजा, एवढासा टिसभर मुलगा आप्पा तुझ्याबरोबर विटी दांडू खेळत होता? तुम्हाला वाटतं आजोबा, पण आप्पा लहान असला तरी पटाईत आहे. बघा सगळ्या खेळात एवढ्याशा हातानं अशी कोलतो विटी की आम्ही बघतच राहतो. देणे ईश्वराचे, असं स्वतःशीच पुटपुटत परशुराम पंत क्षणभर स्वस्थ बसले. अलीकडे हे असंच झालंय. रामचंद्राचे एक एक गुण, त्यांचं बोलणं, चालणं, वागणं, खेळणं, खरं सांगायचं तर त्याचं अस्तित्वच गंगेची स्मृती सतत जागती ठेवतंय. वाटतं तिच्याच पुण्याईनं हे असं गोपाळकृष्णासारखं गुणी बाळ या घरात नांदतं आहे. आमचा आप्पा म्हणजे वाडीच्या महाराजांचा मूर्तिमंत आशीर्वाद आहे. मी असं काही म्हटलं तर कोणी विश्वास ठेवणार नाही, पण श्रीकृपेनं मला पुढचं सगळं स्पष्ट दिसतंय. गोडबोल्यांची ही वास्तू चिरंतन होणार आहे. गंगेचा वंशवृक्ष अनेक रंजल्या गांजल्यांना छाया देणार आहे. कारण त्या विशालकाय आजानुबाहू समर्थाच्या वटवृक्षाचीच एक मुळी वाडीच्या महाराजांनी संकल्पपूर्वक इथं पाठवली आहे आणि तिची नीट निगा राखायचं काम आपल्याकडे दिलं आहे. तिन्ही सांजेला गेला कुठे पण हा, असं पुटपुटत परशुराम पंत उठले. माझघराच्या दारातून म्हणाले, सुनबाई, आप्पा दिसत नाही हो कुठे? बसला असेल विश्वेश्वराच्या देवळात. मोठीनं स्वयंपाकघरातूनच उत्तर दिलं. अगो पण दिवे लागण्याच्या वेळी घरात नको का आणायला त्याला?
भारी चपळ झालाय. मी जाऊ नको म्हणत होते तर पळत सुटला. अरे अरे थांब म्हणेपर्यंत गाभाऱ्यात जाऊन उभा राहिला. माझ्या हातात दुधाची चरवी होती, मग मी धावणार कशी त्याच्या मागनं? जातीये, आत्ता घेऊन येते त्याला. राहू दे राहू दे, मीच घेतोय, मीच येतो घेऊन. परशुरामांनी खुंटीवरचा सदरा अंगात घातला, डोक्याला रुमाल गुंडाळला आणि पायात वहाणा घालीत ते म्हणाले, द्वारके तुमचं चालू दे. पाढे हा, पावकी निमकी पाऊणकी येतं तिथवर सगळं नीट सावकाश म्हणा. मी आप्पाला घेऊन येतो आणि मग औटकीचा धडा शिकवतो. परशुराम पंत झप झप निघाले. गौतमीचं पात्र ओलांडून गेले. श्री विश्वेश्वराच्या पायऱ्या चढून घंटा वाजवली आणि जय शंभो असा शिवशंकराचा जय जयकार करीत त्यांनी साष्टांग नमस्कार घातला. श्री विश्वेश्वराची स्वयंभू शाळुका सोनटक्क्याच्या पांढऱ्या पिवळ्या फुलांनी मोठी शोभून दिसत होती. बेलाची कवळी त्रिदळ मधून मधून डोकावत होती. शिवपिंडीच्या एका अंगाला ठाण दिवी तेवत होती. तिच्या मंद स्निग्ध प्रकाशात सारा गाभारा कसा गूढतेने भारून गेल्यासारखा दिसत होता. फुलांचा परिमळ आणि धुपाचा गंध एकमेकात मिसळून गेले होते आणि कर्पुरारतीचा कापूर गंध अजूनही श्री विश्वेश्वराभोवती घोटाळत होता. परशुराम पंत क्षण दोन क्षण अगदी स्तब्ध उभे राहिले. त्यांचं मन एका अलौकिक अपार्थिव जाणीवेने जणू मोहरून आलं. नमस्कार हो पंत. आरतीचं सामान जिथल्या तिथे ठेवणाऱ्या राम भटजींच्या या नमस्कारानं परशुराम पंतांना पुन्हा भुईवर आणून उभं केलं. देवळात आपण कशासाठी आलो ते त्यांना आठवलं. मग त्यांनी भटजींनाच विचारलं, आमचा आप्पा आला होता ना हो इथे? होय तर, माझी सगळी पूजा अगदी मन लावून बघत होता. पोराची आरती सुद्धा पाठ हो, अगदी तोंड पाठ. काही म्हणा पंत, हुशार हो तुमचा नातू, फार हुशार, भलता चौकस. अहो मी ही पूजा बांधित होतो ना तर म्हणतो कसा, जास्वंदीचं एक फुल आणू का आजोबा, या पांढऱ्या फुलावर छान दिसेल. मी म्हटलं, अरे भलतेच काय बोलतोस खुळ्या, जास्वंद व्हायची गणेशाला, आमच्या या विश्वेश्वराला तांबडे फुल आवडायचे नाही हो. शिवाला पांढरे फूल आणि बेलाचं पान. ते नाहीच मिळालं तर कोरंटी, नाहीतर नेवाळीचं फूल, निवर निरगुडीचं पान.
पण सगळी पानं फुलं देवानेच ना केली, मग अशी न आवडणारी फुलं केलीच का त्यानं? ते त्या देवालाच विचारायला हवे तुझ्यासारख्याने. मी आपला नेमल्या कामाचा धनी. विश्वेश्वराला पांढरे आणि गणेशाला तांबडे फुल वाहणार आणि हात जोडून त्याच्या पुढे नाक घासणार. आमच्या डोक्यात काही नाही. का नाही आणखीन कसे नाही? वाडवडिलांनी सांगितले बस, डोळे मिटून तसे करायचे. काय बरोबर दिले ना उत्तर? परशुराम पंत म्हणाले, हो, एका अर्थी बरोबर आहे, तुमची भूमिका तुम्ही मांडलीत. कसं बोललात, अगदी 16 आणे. अहो, हे शोध घ्यायचे तुमच्यासारख्या शिकल्या सवरलेल्या हुद्देदार माणसांनी, आप्पासारख्या हुशार मुलांनी. शोध तर आधीच लावून ठेवले आहेत आपल्या पूर्वजांनी, पण ते पुरोहितांपर्यंत पोहोचले नाहीत, पुजाऱ्यांच्या हातात गेले नाहीत. अर्थ राहिला अंधारात आणि नुसती प्रतीकच आली प्रचारात. अनुभूतीचा धागा मध्येच तुटला आणि नुसत्या शब्दांच्या गुंत्यात माणूस अडकला. पूर्वजांनी अमोल ठेवा जपून ठेवावा म्हणून त्याला कुलप लावली, किल्ल्या आपल्या हाती दिल्या, पण त्या कशा लावायच्या ती गुप्त रीतच मध्ये लुप्त झाली. दिसतायत ती फक्त निरर्थक कुलप आणि निरुपयोगी किल्ल्या. परशुराम पंत स्वतःशीच बोलल्यासारखे बोलत होते. भटजींना त्यांच्या एकाही वाक्याचा अर्थबोध झाला नाही. त्यांनी प्रश्नार्थक चेहरा करून एकदा पंतांकडे पाहिलं. मग हे आपल्याला कळण्यातलं नाही, डोक्यात काही शिरायचं नाही अशा अर्थी उजवा हात हलवला आणि आरतीचं तबक उचलून ते गाभाऱ्याबाहेर पडले. त्याच विचाराने भारून गेल्यामुळे परशुराम पंत विश्वेश्वरापुढे उभे होते. थोड्या वेळानं त्यांनी शिवलिंगावर मस्तक ठेवलं. त्यांना उगीचच गहीवरून आल्यासारखं झालं. ते भरल्या गळ्यानं म्हणाले, मृत्युंजया, तुझी कृपा असू दे, लेकरावर छत्र असू दे. पंत, अहो पंत, इकडे या जरा. मंडपाच्या दारात उभे राहून भटजी पंतांना हलक्या आवाजात बाहेर बोलवीत होते. पंत उठले. उपरण्याच्या टोकानं त्यांनी डोळ्यांच्या कडा टिपल्या. अहो, तुमचा आप्पा हवा होता ना तुम्हाला, मग इकडे या. बघा कसा बसलाय तो एखाद्या योग्यासारखा. हळूच या हो, नाहीतर तंद्री भंग व्हायची त्याची. राम भटांच्या बरोबर पंतही देवळाच्या अंगणात येऊन उभे राहिले. एका लहानशा शिळेवर 5-6 वर्षाचं गोंडस बालक पद्मासन घालून बसलं होतं. ओवळे हात मांडीवर विसावले होते. इवल्याशा नाजूक करांगुलीने ध्यान मुद्रा धारण केली होती. मेरुदंड ताठ होता. त्यांचं सतेज मुखमंडल उगवत्या चंद्रप्रकाशात मनोहर आणि प्रसन्न दिसत होतं, अनंताच्या उमलत्या कळीसारखं.
नयनांच्या पाकळ्या मिटल्या होत्या आणि त्या बालयोग्याच्या मुखातून मधासारखे मधुर आणि बासरीसारखे सुरेल स्वर उमटत होते. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. पाहिलं ना, म्हटलं ते खरं की नाही? दिसतोय ना योग्यासारखा? सारखा का म्हणता, योगीच आहे माझं बाळ, ईश्वराचं देणं, महाराजांचं वरदान. अगो माझे बाई, इथे का बसलाय हा? काय पण सोंग वठवतोय साधूचं. चल रे आप्पा उठ, भाताच्या गारगोट्या झाल्या की घास गिळवायचा नाही तुला. हातात कंदील घेऊन बाई आपल्या आप्पाला न्यायला आली होती. तिला बघून परशुराम पंत गडबडीने म्हणाले, अगो मी आणीतच होतो त्याला, तू कशाला आलीस घरची कामे टाकून? बाईनं नुसती मान उडवली. आप्पाचा हात धरून त्याला उठवताना मनातल्या मनातच म्हणाली, हा लहान म्हणून आणि त्याचे आजोबा मोठे म्हणून दोघांची काळजी करायचा मक्ता घेतलाय ना मी. दोघे सारखेच नादिष्ट. गारठ्या दगडावर बसलाय आणि हे आपले नुसते बघत राहिलेत त्याच्याकडे कौतुकाने. मी आलीये म्हणून बरे, नाहीतर आपणही बसले असते मांडी घालून भजन करीत. रस्त्याला लागल्यावर बाईनी विचारलं, ह्याच्या पुढचा भाग आपण बाईनी आप्पांना काय विचारलं ते ऐकूया उद्याच्या क्लिपमध्ये. धन्यवाद. हरिओम तत्सत.